तर रामनवमीचा उरूस फिरल्यानंतर रेवा आणि मी तिथल्याच एका जवळच्या चौपाटीला फिरत फिरत गेलो. तिथलं चायनीज मला खूप आवडलं आणि क्वालिटी वाईज पण खूप छान होतं ते. आम्ही ऑर्डरसाठी वेट करत होतो. गर्दी फारशी नव्हती आणि मग नंतर आम्ही ज्यूस पण ऑर्डर केला. माझ्या एव्हरग्रीन आवडीचा अस्सल मराठी चवीचा स्वादिष्ट उसाचा रस आम्ही तिथे घेतला. आणि तिथल्या ग्राहकांनीसुद्धा मला एक रिक्वेस्ट केली, एक भेळीचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि जवळच तिथे शाळा, कॉलेज, क्लासेस, ट्युशन्स आहेत. मग त्यांचे क्लास वगैरे झाल्यानंतर थकून आलेली मुलं तिथे उसाचा आस्वाद घेतात आणि त्यांनासुद्धा रिफ्रेशिंग वाटतं आणि मंडळी मलासुद्धा. तर बघा, येथे हे दादा उसाबरोबर लिंबू, पायनॅपल वगैरे असं टाकत आहे, जेणेकरून उसाच्या रसाचा स्वाद हा अजून निखरेल. आणि खरोखर ह्या रसाची चवच एकदम अस्सल होती, छान होती. आणि ताईसुद्धा पटापट उसाचा रस सर्व करत होत्या. आणि त्यांच्याच शॉपमध्ये एक इथे आपली अस्सल मराठी चवीची कानिफनाथ भेळ, म्हणजेच सासवडची चविष्ट भेळ सुद्धा होती आणि तीसुद्धा मी इथे दाखवलेली आहे. नंतर आम्ही परत उरसात फिरायला गेलो आणि रेवाला खूप आवडत होतं. गर्दी बघून ती अगदी नाचत होती आणि खूप छान वाटलं उरूस फिरून. लहान मुलांना असं छान वाटतं कुठेही बाहेर फिरायला नेलं की थोडंसं त्यांचं शेड्यूल चेंज होतं. आणि उरसात बघत असताल खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी होत्या. बँगल्स तर मला खूप सुंदर फार आवडले. आणि इथे बघताय तुम्ही, लहान मुलांनी हनुमानाचे रूप धारण केले होते. अगदी छान सुंदर सजवले होते त्यांना. गर्दी फारशी नव्हती, मीडियम स्वरूपाची गर्दी होती. आणि लेडीज, मुलं ही शॉपिंग करायलासुद्धा बऱ्याच प्रमाणात, भरपूर प्रमाणात हे उरूस फिरत होते. छान वाटलं. वर्षातून एकदाच हा उरूस असतो, रामनवमीचा उरूस, आणि वर्षभर ह्याची मेमरी तशीच राहते. आणि इथे मला रेवा म्हणत होती की घरी जाऊयात. मग आम्ही सगळा उरूस फिरल्यानंतर घरी गेलो.
छान लाइटिंग पण केली होती उरुसामध्ये. तिथली रोषणाई, लाइटिंग बघून खरोखर छान वाटलं. मग नंतर आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात इथे गणपतीचं दर्शन घेतलं, रामाचं पण दर्शन घेतलं आणि असा मोठा बॅनरसुद्धा लावलेला होता तिथल्या तरुणांनी. आणि मग आम्ही दर्शन घेतल्यानंतर परत.